नमस्कार. मणिपूरमधील मैतेई आणि कुकी संघर्ष या संदर्भाने मी याआधी दोन व्हिडिओ बनवलेले आहेत. हा तिसरा व्हिडिओ आहे. व्हिडिओ बनवण्याची आवश्यकता भासते कारण मणिपूरमधली आग जी का आहे ते दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे आणि ही आग विझवण्याची नितांत गरज आहे. ही असलेला संघर्ष जो आहे तो संघर्ष असा चालत राहिला तर त्यामुळे परिस्थिती जी आहे ती परिस्थिती गंभीर होण्याची शक्यता आहे आणि एकूण मणिपूरमधली परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीवर लक्षवेध करण्यासाठी हा सगळा खटाटोप जो आहे तो माझा आहे. याआधी अनेक लोकांनी, अनेक पत्रकार असतील, समाजसुधारक असतील, पक्ष विरोधी पक्ष असतील, यूट्यूब चॅनलवर काम करणारे वेगवेगळे पत्रकार आहेत, वेगवेगळे विचारवंत आहेत, यांनी या मणिपूरच्या संदर्भाने अनेक लक्षवेध करण्याचा प्रयत्न जो आहे सरकारने त्याच्यावर लक्ष द्यावं यासाठी अनेक प्रयत्न त्यांनी केलेले आहेत. तरीही ही परिस्थिती जी आहे ती परिस्थिती आटोक्यात येत नाही. तिथे दोन्ही समाजामध्ये, मैतेई आणि कुकी या दोन्ही समाजामध्ये दिवसेंदिवस गंभीर परिस्थिती निर्माण होत चाललेली आहे आणि यावर कुठेतरी भाष्य केलं जावं, त्याच्यावर चर्चा करावी, हा याच्या मागचा मेन उद्देश आहे. राज्यातील परिस्थिती जी आहे ती दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे आणि युद्धच सुरू आहे की काय, पुन्हा मी म्हणतो युद्ध सुरू आहे की काय अशी परिस्थिती मणिपूरमध्ये आज निर्माण झालेली आहे. युद्धजन्य परिस्थिती जशी परिस्थिती असते तशा स्वरूपाची परिस्थिती या मणिपूरमध्ये निर्माण झाली आहे आणि ही मणिपूरमधली परिस्थिती निर्माण करण्यामध्ये महत्त्वाची भूमिका जी आहे ती सरकारची आहे. सरकारने त्यावर लक्ष व्यवस्थित दिलं नाही. सरकार पक्षात जे काय आहे भाजप प्रणालीत सरकार त्या ठिकाणी सत्तास्थानी आहे आणि या सत्तास्थानी असलेल्या सरकारने, मुख्यमंत्र्यांनी विशेषतः या समस्येवरती गंभीर अशा स्वरूपाचं लक्ष जे आहे ते लक्ष केंद्रित केलं नाही. या उलट ही समस्या जी आहे ती सोडवली गेली पाहिजे. यासाठी देशभरातील वेगवेगळे समाजसुधारक आहे, वेगवेगळे पत्रकार आहेत, आपापल्या परीने सरकार त्याच्यावर कशा पद्धतीने लक्ष केंद्रित करावं, सरकारने काय करावं यासाठी प्रयत्न करताना दिसत आहेत. परंतु स्थानिक सरकारमधले तिथले असलेलं मणिपूरमधलं सरकार आणि केंद्र सरकार यावर कुठल्याही स्वरूपाची लक्ष जे आहे ते लक्ष केंद्रित करत नाही आणि या संघर्षाचा परिणाम जो आहे ते तिथे माजी मुख्यमंत्र्याच्या घरावर हल्ला झाला.
ही गंभीर समस्या आहे. एखाद्या माजी मुख्यमंत्र्याच्या घरावर डायरेक्ट हल्ला होणे, ड्रोन हल्ले होणे आणि त्याही पलीकडे लष्करावर हल्ले करणे ही खूप मोठी गंभीर समस्या आहे. कुठेतरी कोणाचं तरी राजकीय आश्रय असल्याशिवाय ही अशा स्वरूपाची कृती जी आहे ती कृती होऊ शकत नाही असं मला वाटतं आणि त्यामुळे यावर सरकारने अधिक लक्ष जे आहे ते लक्ष केंद्रित करणं आवश्यक आहे. माजी लष्करावर तर आक्रमण होतच आहे, माजी मुख्यमंत्र्याच्या घरावर आक्रमण होत आहे, त्याचबरोबर तिथे माजी लष्करी जवानाची हत्या घडवून आणण्यात आली. माजी रिटायर असलेला लष्करी जवान आहे, त्याच्यावर हल्ला करण्यात आला, त्याची हत्या करण्यात आली. म्हणजे याच्यासारखी गंभीर परिस्थिती जी आहे ती गंभीर परिस्थिती आणि त्यामुळे इथे एकूणच सगळी अनागोंदी स्वरूपाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. ही अनागोंदी म्हणजे एकूण गंभीर अशा स्वरूपाची परिस्थिती देशात इतरत्र कुठेही नाही आणि फक्त आणि फक्त या जम्मू काश्मीरमध्ये, सॉरी, मणिपूरमध्ये अशा स्वरूपाची समस्या जी आहे ते समस्या निर्माण झालेली आहे. सीमावर्ती राज्य जे आहे त्या सीमावर्ती राज्यांवर विशेष लक्ष देण्याची वेळ आलेली आहे आणि भारताच्या पंतप्रधानांकडे यावर लक्ष देण्यासाठी वेळ दिसत नाही, वेळच दिलेला नाही. जवळपास 16 महिने उलटून गेले. 16 महिने म्हणजे जवळपास सव्वा वर्ष जे आहे, 1.5 वर्षाच्या आसपास होत आलेलं आहे आणि पंतप्रधानांनी एकदा फक्त मणिपूरवर तर थोडंसं ओघवतं अशा स्वरूपाची लोकसभेमध्ये भाष्य केलं, बाकी इतर वेळेस कुठल्याही स्वरूपाचं भाष्य केलं नाही. ही समस्या जी आहे ती समस्या दोन समाजातली आहे, दोन गटातील आहे, हिंदू आणि ख्रिश्चन अशा स्वरूपाची. मैतेई हा हिंदू बहुल समाज आहे, कुकी हा ख्रिश्चन बहुल समाज आहे आणि कुकी विशेषतः आदिवासी बहुल समाज असल्यामुळे त्यांच्यावर हल्ला होतो की काय अशा स्वरूपाची परिस्थिती जी आहे परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि त्या राज्याचे मुख्यमंत्री, मणिपूरचे मुख्यमंत्री जे आहे एन बिरेन सिंह यांच्या बाबतीत असं म्हटलं जातं, त्यांच्यावर अशा स्वरूपाची टीका आहे की निष्प्रभ, कुठल्याही स्वरूपाची कृती करू शकणार नाही अशा स्वरूपाचे हे निष्प्रभ आहे, निष्क्रिय आहे आणि निलाजर, कुठल्याही स्वरूपाची लाज नसलेलं असे मुख्यमंत्री अशा स्वरूपाची टीका त्यांच्यावर केली जात आहे. परंतु त्यांच्यावर कुठल्याही स्वरूपाचा परिणाम होताना दिसत नाही की आपण निष्प्रभ आहोत. अशी समस्या राज्यामध्ये मागील 16 महिन्यापासून निर्माण झालेली आहे आणि ती आपण सॉल्व्ह करू शकत नाही, तर त्याच्यामागे काहीतरी राजकीय उद्देश आहे की काय अशी शंका जी आहे ती शंका येते. आणि हे <clears throat> मुख्यमंत्री नक्कीच काहीतरी राजकीय उद्देश ठेवून ही समस्या जी आहे ती समस्या अधिक गंभीर होऊ देत आहेत, अशा स्वरूपाचे त्यांच्यावर आरोप जे आहे ते आरोप होताना दिसत आहेत. ते निष्क्रिय स्वरूपाचे काम करत आहेत, कुठलीही योग्य अशी कार्यवाही ते करताना दिसत नाही आणि जे काही घडतं आहे त्या राज्यामध्ये त्याला कुठल्याही स्वरूपाच्या मुख्यमंत्र्यांना लाज नाही, म्हणून त्याला निलाजर अशा स्वरूपाची केलेला आहे. मुख्यमंत्री एन बीरेन सिंहची मागणी आहे, जे एखाद्या मुख्यमंत्र्याची मागणी कितपत येऊ शकते याच्यावर हा भाष्य आहे. लष्करासह सर्व सुरक्षा यंत्रणा ज्या आहेत त्या राज्याच्या अखत्यारीत हव्या अशा स्वरूपाची मागणी करतायत. लष्करासह म्हणजे कुठल्याही राज्याच्या मुख्यमंत्र्याने आत्तापर्यंत अशा स्वरूपाची मागणी केली नाही. मिलिटरी जी आहे ती मिलिटरीचं टोटल कंट्रोल हे केंद्र सरकारकडे असतं, केंद्राच्या सरकारकडे लष्कराचं नियंत्रण असतं आणि या एन बीरेन सिंहच्या या मुख्यमंत्र्याची म्हणजे अशा स्वरूपाची त्यांची हिंमत होतेच कशी की लष्कर जे आहे लष्करासह सर्व सुरक्षा यंत्रणा, तिथे लष्कर पण आहे, त्यानंतर CRPF पण त्या ठिकाणी तैनात केले गेलेलं आहे. या सगळ्या यंत्रणा ज्या आहेत त्या आमच्या ताब्यात द्या आणि आम्ही सांगू तशा पद्धतीने ते कार्य करतील अशा स्वरूपाची मागणी जी आहे ती मागणी या मुख्यमंत्री एन बीरेन सिंहने केले आणि त्या विरोधात केंद्र सरकारने कुठलाही ब्र शब्दसुद्धा उच्चारला नाही. जे किती गंभीर परिस्थिती आहे की एखादा मुख्यमंत्री अशा स्वरूपाची मागणी करतो आहे आणि त्या मागणी ती तुमची चुकीची आहे हे किमान सांगावं तर लागेल. अशा स्वरूपाची चर्चा किंवा अशा स्वरूपाचे थिंकिंग जे आहे ते केंद्र सरकारने काढावं लागेल. परंतु केंद्र सरकारने कुठल्याही स्वरूपाचा विचार जो आहे तो व्यक्त केला नाही, ब्र शब्दही काढला नाही. यास काय म्हणावं? ही जी काही परिस्थिती आहे यास काय म्हणावं? दुसऱ्या एखाद्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांनी अशा स्वरूपाची मागणी केली असती, त्याच्यावर गंभीर अशा स्वरूपाची टीका केली असती, इवन त्यांना राजीनामा देण्यासही भाग पाडलं असतं या सरकारने. परंतु हे भाजप प्रणाली सरकार असल्यामुळे केंद्रातलं भाजप प्रणाली सरकार आणि मणिपूरमधलं भाजप प्रणाली सरकार असल्यामुळे त्याच्या विरोधात कुठल्याही स्वरूपाचं स्टेटमेंट, विचार जो आहे तो केला नाही. भाजप एवढी अन्य राज्याच्या किंवा अन्य पक्षाच्या सरकारने हे जर का राहिले असते तर त्याची एक म्हणजे क्षमाशीलता दाखवली असती का? त्यांनी जे काही वक्तव्य केलं त्याच्यासारखीच क्षमाशीलता इतरांच्या बाबतीत दाखवली असती का, असा प्रश्न जो आहे तो प्रश्न उपस्थित होत आहे. पश्चिम बंगालमध्ये शांतता निर्माण करण्यासाठी केंद्र सरकार खटाटोप करत आहे.
किंवा तसं दाखवत आहे की शांतता निर्माण करण्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत. आणि पश्चिम बंगालच्या थोडंसं पलीकडे गेलात की मणिपूरमध्ये 16 महिन्यापासून अशांतता आहे. त्यासाठी तिथे शांतता निर्माण करण्यासाठी केंद्र सरकार कुठल्याही स्वरूपाची खटाटोप करताना दिसत नाही. कारण पश्चिम बंगाल हे मोठं राज्य आहे. या मोठ्या राज्यामध्ये पुढे येऊ घातलेल्या वर्ष दीड वर्षानंतर पुढे येऊ घातलेले इलेक्शन जे आहे ते डोळ्यासमोर ठेवून की तिथे शांतता राहावी म्हणून भाजप प्रणाली सरकार जे आहे ते प्रयत्न करत आहे असं दाखवायचं आहे. आणि मणिपूर जे आहे ते मणिपूर छोटं राज्य आहे, नवीनच त्या ठिकाणी 2-3 वर्षापूर्वीच मुख्यमंत्री भाजपचे मुख्यमंत्री झालेले आहे, त्यामुळे तिथे शांतता निर्माण करण्याची काहीच गरज नाही अशा स्वरूपाची दुटप्पी धोरण, दुटप्पी स्वरूपाची एकूण सगळी वागणूक जे आहे ते केंद्र सरकारची दिसते आहे. आणि असं करत राहिल्या तर ही समस्या गंभीर स्वरूप धारण करू शकते. याही पलीकडे जाऊन म्हणजे अशा स्वरूपाचे स्टेटमेंट करण्यात आले. POK, Pak occupied Kashmir, पाकव्याप्त काश्मीरमधील नागरिकांना भारतात सामील करून घेण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत, भारतात त्यांनी सामील व्हावं अशा स्वरूपाचे आवाहन इथले भारताचे <clears throat> संरक्षण मंत्री करत आहेत, भारताचे गृहमंत्री करत आहेत. आणि या सीमावर्ती भागामध्ये जे राज्य भारतामध्ये आहे त्या राज्यामध्ये अशांतता निर्माण झालेली आहे, त्या संदर्भाने गृहमंत्री एकदा जाऊन आले, परंतु त्यांच्याकडनंही विशेष प्रयत्न झालेले नाही. संरक्षण मंत्री तर तिकडे विशेष प्रयत्न केले नाही. मुख्य पंतप्रधानांनी ते तिकडे जाण्याचं म्हणजे कुठल्याही स्वरूपाचं तसदी जी आहे ती तसदी घेतलेली नाही. अशी ही गंभीर परिस्थिती. आणि दुसरीकडे म्हणताय की पाकव्याप्त काश्मीर जे आहे तिथल्या नागरिकांना तुम्ही आवाहन करताहेत की तुम्ही भारतात सामील व्हा. कसे सामील होतील जर का अशी परिस्थिती एखाद्या राज्यामध्ये निर्माण झालेली आहे आणि त्या परिस्थितीसाठी केंद्र सरकार कुठलंही लक्ष घालत नाही, आता त्यासाठी इतर राज्य जे आहे पाकव्याप्त काश्मीरमधील जनता कशी लक्ष देईल की बा आम्हाला भारतात सामील व्हायचं आहे. शांतते तिथल्या नागरिकांना सुरक्षेची, भारतभरातील नागरिकांना सुरक्षेची भावना तर असली पाहिजे, ती नसल्यामुळे हा प्रश्न जो आहे तो गंभीर होताना दिसतो आहे. परंतु सीमावर्ती राज्य जे आहे ते सीमावर्ती राज्यामध्ये शांतता राखण्याचं काय, जे बॉर्डर स्टेट आहे त्या बॉर्डर स्टेटमध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी काय प्रयत्न केले आहेत काही सांगत नाही. परंतु पाकव्याप्त काश्मीरच्या नागरिकांना सांगताय की तुम्ही भारतात सामील व्हा अशा स्वरूपाचे आवाहन केले जात आहे. आणि ही गंभीर समस्या आहे. मणिपूर राज्यातील परिस्थिती जी काय आहे ती चिघळत चाललेली आहे. 16 महिने त्याला उलटून आहे. 16 महिन्यापासून तिथल्या असणारं सुरक्षा दल जे आहे त्या सुरक्षा दलाचा खडा पहारा आहे.
कायमस्वरूपी तिथे पहाऱ्याच्या याच्यात निगराणीमध्ये, सुरक्षा दलाच्या निगराणीमध्ये तिथले नागरिक राहत आहेत आणि कुठल्याही स्वरूपाचे त्यांना मोकळीक नाही, स्वातंत्र्य नाही आणि त्यामुळे त्यांची परिस्थिती किती भयंकर असेल, तिथली परिस्थिती किती भयंकर आहे. 16 महिन्यापासून नागरिकांना कुठल्याही सुविधा ज्या आहे, म्हणजे जे काही रेग्युलर ॲक्टिव्हिटीज आहेत त्या चालत नाही, कुठल्याही सण उत्सव त्यांना साजरा करता येत नाही, शाळा कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना व्यवस्थित शिक्षणात घेता येत नाही, एकत्र शिक्षण जे आहे ते एकत्र मैतेई आणि कुकी हे एकत्र येऊन शिक्षण घेऊ शकत नाही, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आणि ही परिस्थिती सोडवण्यासाठी कुठल्याही स्वरूपाचा प्रयत्न केंद्र सरकारकडे होताना दिसत नाही आणि ही एक गंभीर समस्या आहे. हिंसाचाराच्या पहिल्या टप्प्यात, म्हणजे जे काही हिंसाचाराचा पहिला टप्पा होता मागील वर्षी, त्या वर्षाच्यामध्ये जवळपास 250 लोकांचा बळी गेला आणि आता मागच्या आठवड्याभरामध्ये तिथे अर्धा डझनहून अधिक लोकांच्या जीव जो आहे तो गमवावा लागला आहे. अशी एकूण सगळी परिस्थिती असताना त्यामध्ये शांतता प्रस्थापित करण्यासाठी तिथले मुख्यमंत्री काय प्रयत्न करत आहे, कुठल्याही स्वरूपाचे ठोस अशा स्वरूपाची उपाययोजना करताना दिसत नाही. तिथल्या असलेल्या मुली असतील, तिथल्या असलेल्या माता ज्या आहेत त्यांच्यावर अनेक स्वरूपाचे लैंगिक अत्याचार होताना दिसत आहेत आणि हे थांबवण्यासाठी म्हणजे कुठलेही सरकार जे आहे ते कुठलेही प्रयत्न करत नाही. अनेक महिलांनी आपलं अब्रू जे आहे ते घालून निवांतपणे मूळ घेऊन ज्याला म्हणूयात तर निवांतपणे जीवन जगत आहेत की अब्रूचं नुकसान जे आहे ते त्यांनी झाले. अनेकांनी प्राण पण दिले, अनेक महिलांनी प्राण पण दिलेले आहे आणि त्यामुळे ही समस्या जी आहे ती समस्या अधिक गंभीर होताना दिसते आहे. 16 महिन्यापासून जवळपास 50,000च्या आसपास किंवा जास्त पण कमी पण असण्याची शक्यता आहे नागरिकांनी सरकारी छावण्यांमध्ये आपलं राहणं, सरकारी निर्वासित म्हणून राहण्याची जी काही प्रोव्हिजन केलेलं आहे, राहत आहे, त्यासाठी सरकार जे आहे तिथे अनेक स्वरूपाचे हाल अपेष्टा सहन करत आहे. विशेषतः कुकी समाज जो आहे त्या कुकी समाजासाठी निर्माण केलेले सरकारी छावण्या ज्या आहेत त्याच्यामध्ये कुठल्याही स्वरूपाचे सुविधा ज्या आहेत त्या सुविधा दिल्या जात नाहीत. तर त्या उलट जो मैतेई समाज जो आहे त्या मैतेई समाजाला विशेष सुविधा दिल्या जात आहेत. अशा स्वरूपाची टीका अनेक पत्रकार करत आहेत, अनेक सामाजिक कार्यकर्ते करत आहेत. त्याच्यावर सरकारने अधिक लक्ष दिलं गेलं पाहिजे, सरकारने लक्ष देण्याचा प्रयत्न हा केला पाहिजे, परंतु होत नाही. सरकारी मदतीमध्ये उघड उघड अशा स्वरूपाचा दुजाभाव त्या ठिकाणी केला जातो आहे आणि या परिस्थितीचं वर्णन जर का व्यवस्थित सगळ्यांनी ऐकलं, वाचलं किंवा स्थानिक पत्रकार जे आहे, स्थानिक सामाजिक कार्यकर्ते जे आहे, त्यांनी ज्या परिस्थितीचं वर्णन वेगवेगळ्या माध्यमातनं लोकांपर्यंत, भारतीय समाजापर्यंत, जगभरातील समाजापर्यंत हे वर्णन पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ते जर का म्हणजे विचारपूर्वक ते सगळं परिस्थिती बघितली तर अंगावर शहारे येण्याची परिस्थिती आहे. कशा स्वरूपाने हाल अपेष्टा ज्या आहे त्या 21व्या शतकामध्ये एखाद्या देशामध्ये अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण होत असेल, परिस्थिती निर्माण केली जात आहे, यावर सरकारने लक्ष केंद्रित केलं पाहिजे. अशा परिस्थितीत तिथे जीवन जगावं लागतं आहे की एकूण सगळी परिस्थिती जी आहे त्या परिस्थितीमध्ये लोकांना जीवन जगावं लागेल. कुकी आणि मैतीनी समाज जे आहे ते समाजाने सरकारी शस्त्रगरे लुटण्याचा प्रकार केलेला आहे. सरकाराचे जे काही पोलीस, स्थानिक पोलीस जे आहेत त्यांची शस्त्रगरे आहेत, त्याचबरोबर CRPFची शस्त्रागरे आहे, ती लुटण्याचा प्रकार हा होत आहे. भारतभरामध्ये अशा स्वरूपाची कुठेच घटना घडत नाही. सरकारी जी काही शस्त्र आहे ती शस्त्र लुटण्याचा प्रकार कुठेच घडलेला नाही. आणि हे सरकारी लूटमार जी आहे, शस्त्रास्त्रांची लूटमार जी आहे, तर मी असं म्हणेल की ज्याला जोपर्यंत सरकारी अभय आहे, त्याला सरकारचं अभय दिलं जात आहे, तोपर्यंत अशा स्वरूपाची लूटमार ही होतच राहणार आहे. आणि विशेषतः सरकारी अभय जो आहे, सरकारचं अभय किंवा सरकारचं वरदहस्त ज्याला म्हणूया, मैतई समाजाच्या लोकांवर अधिक असल्यामुळे सरकारी <clears throat> Meitei समाज जो आहे, कुकी जो समाज आहे, त्या कुकी समाजांना असं म्हटलं जातं की वेचून वेचून ठासून ठासून मारत आहेत. अशी एकूण गंभीर परिस्थिती आहे. सरकारी कर्मचारी जे आहे त्यांच्यामध्येही दुभंग जो आहे तो उफाळून आलेला आहे. कुकी समाज जो आहे तो मैतई समाजाच्या प्रदेशामध्ये सरकारी नोकरी असेल तर तिथे जायला तयार नाही, तो करायला तयार नाही. मैतई समाज कुकीच्या प्रदेशामध्ये, कुकी वस्ती असलेल्या भागामध्ये जायला तयार नाही आणि परस्पर विरोधी काम करण्यास नकार देत आहेत. जी काही परस्पर स्वरूपाची दोघांमध्ये परिस्थिती जी आहे, परस्पर विरोधी जी काही कामं करायची आहेत, एखादा सरकारी नोकरदार असेल तर त्या नोकरदाराला कुठल्याही स्वरूपाचा असा दुजाभाव करता येत नाही की मी मैतई समाजाचं काम करणार नाही किंवा मी कुकी समाजाचं काम करणार नाही. परंतु आत्ता मणिपूरमध्ये हे अशा स्वरूपाचं काम होताना दिसत आहे. इवन कुकी समाज मैतेई समाजाच्या प्रदेशामध्ये त्याची अपॉइंटमेंट दिलेली असेल, तिथे त्याची नेमणूक केली असेल तर तिकडे तो जाण्यास तयार नाही. मैतेई समाज कुकी समाजाच्या प्रदेशामध्ये जायला तयार नाही आणि त्यामुळे परस्पर अशा स्वरूपाचं संघर्षाचं एकूण वातावरण जे आहे ते वातावरण तयार झालेलं आहे. दोन्ही समाजाचे कार्यकर्ते जे आहे ते शस्त्रास्त्रे चोरताना, शस्त्रास्त्रांची चोरी होताना दिसते आहे असतानाही आपल्या समाजाचा आहे म्हणून जेव्हा शस्त्रास्त्रांची चोरी होते आहे तर आपल्या समाजाचा आहे, आपल्या गटाचा व्यक्ती आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष करतात. जेव्हा मैतेई समाज जो आहे तो मैतेई समाजाचे कार्यकर्ते शस्त्रास्त्रांची लूटमार करत असतील, शस्त्रास्त्रांची चोरी करत असेल आणि त्या ठिकाणी जर का मैतेई समाजाचा अधिकारी असेल तर तो आपले समाज हे सगळं करत आहे म्हणून त्याकडे दुर्लक्ष करत आहे. कुकी समाज सेम दुसऱ्या प्रकारचा कुकी समाज पण त्याच प्रकारचं काम करत आहे, दुर्लक्ष करण्याचं काम करत आहे आणि त्यामुळे आंदोलनकर्ते जे काय आहे ते इतके निर्धास्त झालेले आहेत की आपल्याला कुठल्याही स्वरूपाचं आपल्यावर सरकारी कायदा जो आहे तो कायदा लागू नाही अशा स्वरूपाचं वर्तन जे आहे ते वर्तन करताना दिसत आहेत. आणि त्याचा एक परिणाम जे दोन्ही कुकी आणि मैतेई समाजातल्या दोन्ही कार्यकर्ते जे काय आहेत किंवा आंदोलनकर्ते जे आहेत त्या आंदोलनकर्त्यांनी लष्करावर हात उगारण्याचा, लष्करावर आक्रमण करण्याचा प्रयत्न जो आहे तो प्रयत्न झालेला आहे. आणि ही समस्या अन्य कुठल्याही राज्यामध्ये आत्तापर्यंत भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर आत्तापर्यंत कुठल्याही राज्यामध्ये अशा स्वरूपाची परिस्थिती निर्माण झालेली नव्हती किंवा असा प्रकार जो आहे तो प्रकार केला गेला नव्हता, तो मणिपूरमध्ये होत आहे. मिलिटरी जी आहे, लष्कर जे आहे त्या लष्कराचा सन्मान सगळीकडे होत असतो. लष्करी जे काय कार्य असेल त्या लष्करी कायद्याला सगळे नागरिक जे आहे, भारतभरातील सगळ्या राज्यातील नागरिक जे आहे ते एक वेगळ्या नजरेने त्यांच्याकडे बघतात आणि त्यांच्यावर कुठल्याही स्वरूपाचा हात उगारण्याचा, त्यांच्यावर आक्रमण करण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत कुठेच झालेला नाही आणि तो मणिपूरमध्ये होत आहे. आणि मणिपूरमध्ये विशेषतः मैतेई समाजाकडनं होत आहे, कारण मैतेई समाजला सरकारचं वरदहस्त आहे. सरकारी वरदहस्त असल्यामुळे शेवटी काय करणार, जे जे काही त्यांच्यावर कारवाई करायची आहे, न्यायालयीन प्रक्रिया करायची आहे, त्या न्यायालयीन प्रक्रियेमध्ये सरकारने जर का हस्तक्षेप केला तर सहज ते सुटू शकतात असा विश्वास या आंदोलनकर्त्यांमध्ये आहे. आणि त्यामुळे ही समस्या जी आहे ती समस्या सोडवायचं असेल तर सरकारने कुठल्याही स्वरूपाचा दुजाभाव हा करू नये आणि तो दुजाभाव होताना मणिपूरमध्ये दुजाभाव होताना दिसतो आहे. विशिष्ट समाजाच्या महिलांवर हत्या, म्हणजे सर्वात जास्त हल्ले जे आहेत ते कुकी समाजावर होत आहे आणि मैतेई समाजावर थोडासा जरी हल्ला झाला की त्याला सरकारी वरदहस्त असल्यामुळे ते त्याचा आवाज जास्त करतात. तो त्याची एकूण सगळी मीडिया जी आहे ती मीडिया त्यांच्या कंट्रोलमध्ये असल्यामुळे त्याचा आवाज जास्त होतो किंवा सांगितलं जास्त जात आहे. परंतु कुकी समाजावर जेव्हा अशा स्वरूपाचे महिलांवर अन्याय अत्याचार होत आहेत <clears throat> किंवा महिलांचा <clears throat> धिंड जी काढण्याचा प्रकार जो आहे तो विशेषतः कुकी महिलांचा धिंड काढण्याचा प्रकार घडतो आहे आणि <clears throat> हे मुख्यमंत्री, तिथले मुख्यमंत्री जे आहेत ते कुठलेही लक्ष घालताना दिसत नाही आणि ही समस्या त्यामुळे 16 महिन्यामध्ये अधिक गंभीर झालेली आहे. मुख्यमंत्री बिरेन सिंह जे आहे ते बऱ्याच पक्षांमधून, एक वेगवेगळ्या पक्षांमधून ते आलेले आहेत आणि त्यामुळे त्यांनी ही परिस्थिती जी आहे ती परिस्थिती व्यवस्थित हाताळली, बघितली नाही. भाजपाच्या त्या आश्रयाला ते आहेत. भाजपाच्या गरजेप्रमाणे, भाजप शासित जे काय आहे त्याच्या गरजाप्रमाणे हिंदू ख्रिश्चन यांच्यामध्ये दुहीचा खेळ हा उघड उघड खेळला जात आहे. तिथले सरकार जे आहे भाजप प्रणाली सरकार, त्यांची इच्छाच आहे की हिंदू आणि ख्रिश्चन जे आहे त्या ख्रिश्चनांमध्ये हा संघर्ष अधिक वाढत राहावा किंवा <clears throat> ख्रिश्चन जे आहे त्या ख्रिश्चन धर्मियांच्या मनामध्ये ख्रिश्चन धर्मीय जे आहे ते अल्पसंख्याक आहे, मैतेई जे आहे ते बहुसंख्य आहे. शहरी भाग जो आहे त्या शहरी भागामध्ये मैतीय समाजाचा प्राबल्य आहे, तिथे बहुसंख्य आहेत आणि ग्रामीण भाग, खेड्याचा जो भाग आहे, डोंगराळ प्रदेश जो आहे त्या डोंगराळ प्रदेशामध्ये कुकी आणि हा कुकी समाज जो आहे तो ख्रिश्चन धर्मीय आहे आणि त्यामुळे यांच्यामध्ये कुकी आणि झो नावाचे दोन जमाती ज्या आहेत त्या ख्रिश्चन धर्मीय किंवा ख्रिश्चन कन्व्हर्टेड ख्रिश्चन त्यांना म्हणूयात, अशा स्वरूपाचे ख्रिश्चन का झालेत? कारण या ख्रिश्चन धर्मीयांनी सगळ्या सुविधा ज्या आहे, शिक्षणाच्या सुविधा असतील, आरोग्याच्या सुविधा असतील, त्या सगळ्या सुविधा त्यांनी पुरवल्या, दिल्या. त्यामुळे तिथले लोक जे आहेत त्या ख्रिश्चन धर्माकडे वळले. जर का तुम्हाला धर्मांतरच होऊ नये, ख्रिश्चन धर्मीय या सुविधा ते होऊ नये असं जर वाटत असेल तर पहिल्यापासून या हिंदू धर्मीय लोकांनी, हिंदू बहुल लोकांनी सगळ्या सुविधा ज्या आहेत त्या सुविधा द्यायला पाहिजे होत्या, परंतु त्या दिल्या नाहीत आणि त्यामुळे आदिवासी बहुल असलेला हा सगळा प्रांत जो आहे, सगळा प्रदेश जो आहे, त्या प्रदेशामध्ये ख्रिश्चॅनिटी जे आहे, ख्रिश्चन धर्माचा प्रसार झाला. कारण ते समाज प्रबोधनाचं काम करत होते. ख्रिश्चन जे काही धर्मप्रसारक आहे ते समाज प्रबोधनाचं काम करता करता त्यांच्या मूलभूत गरजा पण भागवत होते, आरोग्याच्या सुविधा ते पुरवत होते. त्याचबरोबर तिथे शिक्षणाची सुविधा ही पुरवत होते आणि लोकांना, सर्वसामान्य लोकांना काय पाहिजे? हेल्थसाठी सुविधा पाहिजे आणि शिक्षण, आपल्या मुलांना चांगलं शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न झाले पाहिजे. ते प्रयत्न जर ख्रिश्चन धर्मीय प्रसारक जे काय आहे, धर्मप्रसार करत असेल तर साहजिकच त्याच्याकडे ते जातील. आणि वर्षानुवर्ष इथे असणारे हिंदू धर्मीय जे आहे त्या हिंदू धर्मियाने कुठल्याही स्वरूपाचे हेल्थ सेंटर जे आहे, सरकारी हेल्थ सेंटर नाहीत, शिक्षणाच्या सुविधा नाहीत, शिक्षणापासून शहरामध्ये शिक्षणाची सुविधा दिली जाईल आणि गावखेड्यामध्ये शिक्षणाची सुविधा जर दिली जात नसेल तर अशा स्वरूपाची समाजामध्ये कन्व्हर्जन होण्याचं प्रमाण जे आहे ते नक्कीच जास्त असणार आहे. आणि त्यामुळे जर का डोंगराळ प्रदेश जो आहे तो डोंगराळ प्रदेश हा कुकी प्राबल्य असलेला आणि शहरी प्रदेश जो आहे तो शहरी प्रदेश मैतेई प्राबल्य असलेल्या, परस्पर विरोधी सेवा करण्यासाठी ते तयार नाहीत. आणि या संदर्भात, मणिपूरच्या संदर्भात, मणिपूरमध्ये जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे त्यामध्ये भारतभरातनं सगळेच पत्रकार जे समाज सुधारक म्हणून किंवा समाजाचे चांगलं व्हावं, इथल्या नागरिकांचं चांगलं व्हावं अशा विचार करणारे पत्रकार असतील, समाजसुधारक असतील, ते याच्यावर आवाज उठवताना दिसत आहेत. त्याचबरोबर परदेशातूनही, फॉरेनमधनंही अशा स्वरूपाची टीका टिप्पणी जी आहे ती सरकारवर होताना दिसते की सरकार ही साधी छोटीशी समस्या जी आहे ते सोडवण्यासाठी विशेष लक्ष देत नाही आणि समस्या गंभीर होत चाललेली आहे. यावर टीका टिप्पणी ही परदेशातूनही होत आहे. तर त्यासाठी सरकारने यावर अधिक लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि ही समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न हा झाला पाहिजे असं मला तरी वाटते. थांबूयात. नमस्कार.